माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोबीची भजी. तर मी ते मोठी वाटी कोबी घेतलेला आहे चिरून, नंतर एक कांदा घेतलेला आहे चिरून, थोडी कोथिंबीर आणि एक वाटी बेसन. तर एका भांड्यामध्ये आपण कोबी, कांदा, कोथिंबीर, थोडासा ओवा, एक चमचा हळद, लाल मिरची पावडर, खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ हे सगळं टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून 5 ते 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भजी करायला घेऊयात. मी इथे कढईत तेल तापत ठेवलं होतं, तर आपण त्यामध्ये भजी करून घेऊयात. मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. तर अशा पद्धतीने आपण सगळी भजी बनवून घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.